ब्रह्मपुरीचा प्रणय उपासे ठरला महाराष्ट्राचा वेगवान शिलेदार. राष्ट्रीय ॲथलेटिक्स स्पर्धेमध्ये 1000 मीटर धावण्यात कांस्य पदकावरती स्वतःचं नाव कोरलंय. ओडिशा राज्यातील भुवनेश्वर येथे पार पडलेल्या 40व्या राष्ट्रीय ॲथलेटिक्स स्पर्धेमध्ये ब्रह्मपुरीचा तरुण धावपटू प्रणय गणेश उपासे वय वर्ष 17 याने 18 वर्षाखालील 1000 मीटर धावण्याच्या शर्यतीत कांस्य पदक पटकावले आणि महाराष्ट्राचं नाव देशभरात गौरवले. या शर्यतीत हरियाणाचा प्रिन्स प्रथम आलाय, उत्तराखंडचा सूरज सिंग द्वितीय आलाय, तर महाराष्ट्रातील एकमेव स्पर्धक प्रणय उपासे तृतीय क्रमांकावरती आहे. यामुळे महाराष्ट्राच्या शिरोपेचात मानाचा तुरा रोवला गेलाय. ब्रह्मपुरीच्या क्रीडा परंपरेला एक नवा आयाम मिळालेला आहे. प्रणयचे बालपण संघर्षमय राहिलेलं आहे. वडिलांचे छत्र हरपलेले असताना त्याने त्याची आई आणि बहिणीसह लहानपण घालवलं. कुटुंबाची आर्थिक परिस्थिती तुटपुंजी असल्याने त्याची आई मजुरी करून संसाराचा गाडा हाकते. तरी सुद्धा प्रणयने परिस्थितीवर मात करत खेळाच्या माध्यमातून आपले स्वप्न साकार केले. त्याचे शिक्षण हिंदू ज्ञान मंदिर येथे 10वीपर्यंत झाले असून सध्या तो लोटी विद्यालयात 12वीत शिकत आहे. लहानपणापासून धावण्याची आवड असल्याने तो नियमित सराव करत राहिला. नागपूर येथील गजानन ठाकरे आणि ब्रह्मपुरीचे रोहित बुरांडे या शिक्षकांचे त्याला मार्गदर्शन लाभले. मागील वर्षी पटना बिहार येथे झालेल्या राष्ट्रीय स्पर्धेत प्रणय चौथ्या क्रमांकावरती आला होता. मात्र यंदा भुवनेश्वर येथे त्याने अधिक मेहनत घेऊन तृतीय क्रमांक मिळवत कांस्य पदक जिंकले. या उल्लेखनीय यशामुळे ब्रह्मपुरी शहरात प्रणयचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. त्याच्या यशाने संपूर्ण शहर अभिमानाने उभे ठाकले असून सामाजिक संस्था, शैक्षणिक संस्था आणि क्रीडाप्रेमी नागरिकांकडून त्याचे चांगलेच कौतुक होत आहे. ब्रह्मपुरी ही क्रीडानगरी म्हणून ओळखली जाते आणि प्रणयाच्या कामगिरीने त्या परंपरेला नवा उच्चांक मिळालेला आहे.
मी सध्या ब्रह्मपुरी शहरातील पेठ वार्डमध्ये मी सध्या उपस्थित आहे. भुवनेश्वर उडीसामध्ये नुकतीच आता ॲथलेटिक स्पर्धा पार पडली. त्या स्पर्धेमध्ये ब्रह्मपुरी शहरातील प्रणय उपासे नावाचा जो विद्यार्थी आहे त्यांनी नुकताच भाग घेतलेला होता. नॅशनल लेवलची कॅम्पिटिशन स्पर्धा होती. भारतातील विविध खेळाडू त्या स्पर्धेमध्ये या ठिकाणी सहभागी झाले होते. मात्र तो भारतातून तिसऱ्या क्रमांकावर आणि महाराष्ट्रातून प्रथम क्रमांकावर धावपटू ठरलेला आहे. 1000 मीटर सलग त्यांना धावून तब्बल 2.26 मीटर स्पर्धेत महाराष्ट्रातून प्रथम क्रमांक आणि भारतातून तिसरा क्रमांक पटकावलेला आहे. ब्रह्मपुरी शहरात जेव्हा त्यांचं आगमन झालं, मोठ्या जल्लोषात ब्रह्मपुरी शहरकरांनी म्हणा किंवा ब्रह्मपुरीकरांनी त्यांचं मोठं जल्लोषात स्वागत केलं. मग त्याच्यात ठाणेदार साहेब असतील, विविध संघटनाचे राजकीय नेते असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, त्यांचे कोच असतील, म्हणजे क्रीडा क्षेत्रातील मान्यवर असतील, म्हणजे प्रत्येक सामाजिक संघटनापासून त्यांना मोठा मान सन्मान आणि विविध म्हणजे त्याला आता ढोल ताशाच्या गजरात म्हणू आपण, डीजेच्या तालावर नाचणारे थै थै नाचणारे लोकंसुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. अख्खे ब्रह्मपुरीकर त्यांच्या स्वागतासाठी सज्ज झालेले होते. आपल्यासोबत थेट प्रणय आहे, आपण प्रणयसोबत थेट बातचीत करणार आहोत. तर सर्वप्रथम प्रणय, तुझा स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये स्वागत. धन्यवाद.
धन्यवाद.
तर पहिला प्रश्न असा आहे का तू खूप चांगला धावपटू आहेस हे पहिल्यांदा आपल्याला कळलं. अख्ख्या भारतातून तिसऱ्या क्रमांकाने, महाराष्ट्रातून तू प्रथम क्रमांकावर आलास. खरं तर तुझं कौतुक करावं, ब्रह्मपुरीकरांचं नाव लौकिक तू केलेलं आहेस. खरंच सांग, तू या अगोदरची प्रॅक्टिस कशी केलीस, कोचनं काय तुला प्रशिक्षण दिलं आणि नेमकी या स्पर्धेची तयारी तू या अगोदर कशी केली होतीस?
मी पहिले तर स्टार्टिंग इथूनच केली होती ब्रह्मपुरीमधून. मग काही दिवस इथे सुविधा नव्हती म्हणून मी थोडा बाहेर गेलो प्रशिक्षणासाठी. पहिला नागपूरकडे गेलो. गजानन ठाकरे म्हणून माझे प्रशिक्षक आहेत, कोच. त्यांनी या स्पर्धेसाठी मला एक वर्षापासून तयारी केली. आम्ही चांगल्याने तयारी केली. वरूनच माझे काका शशांक उपासे यांनी पण मला खूप सपोर्ट केला. तसेच पूर्ण फॅमिली मेंबर यांनी पण एक वर्षापासून तेथे नागपूरमध्ये राहण्यासाठी प्रोत्साहन केला. आणि वरून त्याच्या पहिले मी हारून पण आलेलो आहो, तरी पण त्यांनी माझी साथ सोडली नाही आणि माझ्यावर विश्वास ठेवून मला सामोरं टाकला. म्हणून ह्याच विश्वासाने मी नॅशनलमध्ये थर्ड केला आणि अशीच अपेक्षा ठेवतो की समोर पण इंटरनॅशनल आणि एशियनमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करीन, हेच माझा प्रयास आहे आणि पुढच्या कॉम्पिटिशनमध्ये गोल्ड आणीन, हाच माझा वादा आहे.
खरं तर ब्रह्मपुरीकरांचं नाव लौकिक केलंस, कसं वाटलं आज तुला ब्रह्मपुरीकरांची हजारो लोकसंख्ये म्हणजे विविध लोक संघटनेचे असतील, राजकीय असतील, सामाजिक क्रीडा क्षेत्रातील, म्हणजे जे लोक होते तुला जेव्हा हार घालत होते किंवा इतरही गोष्टी तुझ्यासोबत करत होत्या, तुझ्यावर फुलांचा जेव्हा वर्षाव होत होता, कसं वाटलं तुला?
खूप खूप चांगलं वाटत होतं. याआधी मी इथंच राहत होतो, पण तेव्हा कोणी म्हणजे एवढं काही केलं नाही, काही दाखवलं नव्हतं. पण जेव्हा आपण कुठे समोर वळतो किंवा समोर कुठे एक चांगलं सक्सेसफुल बनतो, तेव्हाच सगळेजण आपल्या जेव्हा आपल्याला म्हणजे मान देतात. म्हणून सगळ्यांना हेच आहे की पहिले आपण सक्सेसफुल व्हावं, करिअरकडे चांगलं लक्ष द्यायचं, मग सगळेच आपल्या जवळ येतात, सगळंच काही आपल्याला मिळून शकते. आणि हे बघून आज खूप खूप चांगलं वाटलं मला.
खरं तर आज ठाणेदार असतील किंवा क्लास 1 अधिकारीसुद्धा आज प्रणयच्या स्वागतासाठी सज्ज झाले होते. डीजेच्या तालावर म्हणा, विविध संघटना, म्हणजे खरंच खूप आनंददायी आणि प्रेरणादायी ब्रह्मपुरीकरांसाठी हा क्षण होता.
त्यांच्या आई किरणताई आपल्यासोबत आहेत. त्यांचे वडील खरं तर त्यांची परिस्थिती हलाखीचीच आहे. तळ हातावर आणणे आणि पाण्यावर खाणे अशी परिस्थिती जरी असली, वडील केव्हाच प्रणयचे गेलेले आहेत. आईसुद्धा त्यांच्यासोबत आहेत खूप. आणि त्यांचे जे काका शशांक नावाचे आहेत उपासे, ते सुद्धा खूप सपोर्ट केल्याच्या त्या भावना ते व्यक्त करत आहेत. त्यांच्या आई किरणताई आपल्यासोबत आहेत. ताई, स्टार महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. काय सांगाल प्रणयच्या कामगिरीबद्दल, काय बोलाल?
धन्यवाद. माझ्या मुलाची इच्छा होती की मम्मी तुला मी गोल्ड मेडल मिळवून देईन, नॅशनलला मला जिंकायचं आहे असे म्हणून तो त्याची इच्छा होती. त्याची इच्छा पूर्ण झालेली आहे.
कसं वाटलं आज ब्रह्म स्वागत झाला, खूप समाराजा जरी हयात नसले तरी पण तुम्हाला म्हणजे किती पत आनंद झाला त्याबद्दल?
आज मला खूप आनंद झाला.
म्हणजे आनंद अश्रू तरळले तुमच्या डोळ्यात असं म्हणायला काही हरकत नाही. खरंच आईच्या गंभीर असतात, त्यांची इच्छासुद्धा होती माझा मुलगासुद्धा कुठेतरी गोल्ड मेडल स्पेशालिस्ट व्हावा, धावपटू आहे, उत्कृष्ट आहे. खरंच आपल्यासोबत त्यांचे काका आहेत ज्यांनी वेळोवेळी त्याला सहकार्य केलेलं आहे, शशांक उपासे असे त्यांचे नाव आहे. आणि नेहमीच पैशाच्या बाबतीत असो किंवा इतर गोष्टी लागलेल्या ज्या असतात ते शशांक त्याला नेहमीच मनोभावे सेवा करून, म्हणजे स्वतःचा कोणीतरी कर्तबगार व्यक्ती म्हणून त्याचे वडील गेल्यानंतर काकाचा एक अधिकार असतो, ते सुद्धा शशांकने या ठिकाणी पूर्ण केलेले आहेत. तसेच शशांक खूप हुशार प्राणी आहे, म्हणजे हुशार माणूस आहे, सुशिक्षित आहेत. त्यांना कळलं काका नाही बाबा प्रणय खूप हुशार आहे, त्याला त्या गोष्टीची जे गरज आहे, धावपटू आहे, एक उत्कृष्ट खिलाडी बनावा हे त्याच्या मनातली एक मनोभावी इच्छा होती. आणि सपोर्टर म्हणून कोच नंतर <clears throat> वडील तर नाहीच, पण आईनंतर तर कोच म्हणून शशांक त्याला खूप सपोर्ट केला, म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी. तर शशांक आहात आपण, खरंच प्रणयबद्दल काय मत आहे आपलं?
त्याला कितीही बोललं ते कमीच आहे. त्यांनी जे मला पाहिजे होतं तो म्हणालाही होता मला खूप काही करायचं आहे. त्यांनी खूप काही करून दाखवलं आहे आणि करत पण आहे, आणखी तो करणार पण आहे. आता त्यांनी नॅशनलमध्ये तर ब्रॉन्झ मेडल मारलं आहे. आता शालेय गेम बाकी आहे. शालेय गेममध्ये पण तो आपल्याला गोल्ड आणायचा आहे असं मला म्हटलेलं आहे. आणि तो इतका हुशार आहे की तो हर गोष्टीमध्ये त्याला काही पण करायचं राहिलं की तो त्या गोष्टीचा पूर्ण विचार करून टाकतो. इथं खेळायचं आहे मला, हा माझ्यासोबत प्लेयर आहे, याला हरवायचं आहे, आणि तो हरवतोही. याच्याच लहानपणी पण सुद्धा यांनी मॅरेथॉन खेळलेला बाहेर. आम्ही सोबत, मी याला हरवेळेसोबत, माझा तो मुलगाच म्हणतो मी. जेव्हापासून माझा भाऊ गेलेला आहे तेव्हापासून भावाला पण म्हटलं होतं तो प्रणय माझा मुलगा आहे. मी त्याला हमेशा कुठे पण जाईल, कुठं पण त्याच्या हमेशा सोबत राहील.
आणि
म्हणजे वडील गेल्यानंतर जिम्मेदारी आपणच सांभाळली.
आपण म्हटलं तो माझाच मुलगा आहे. मी आत्ता पण म्हणतो त्याला, आत्ताही म्हणणार की तो माझाच मुलगा आहे. त्याला किती कधी पण कोणती प्रॉब्लेम येऊ देणार नाही, त्याला कोणती पण प्रॉब्लेम नाही.
म्हणजे असं म्हणायचं आहे मला, कारण प्रणय आणि शशांक हे काका आहेत आणि हा पुतण्या, वयाचा डिफरन्स दिसत नाही, वय सारखीच आहे, मला वाटते 5-2 वर्षाचा फरक असेल. पण काका म्हणून आणि पुतण्या म्हणून जी शशांकनी भूमिका सांभाळली आहे खरंच तर हे प्रेरणादायी आहे. ब्रह्मपुरी क्रीडानगरी म्हणून एक प्रसिद्ध आहे. खरंच वावण्याजोगी आरोग्यनगरी, क्रीडानगरी आणि शैक्षणिक नगरी, खरंच या ब्रह्मपुरी शहराचं जे नावलौकिक झालं त्याबद्दल काय सांगाल दादा?
मी खूप नशीबवान आहे की मला प्रणयसारखा मुलगा मिळाला आणि त्यांनी काय किती बोललं तर कमीच आहे, काय बोलावं त्याला.
मी का म्हटलं, ज्या पद्धतीनं आज प्रणयचं स्वागत ब्रह्मपुरीत झाले, म्हणजे फुलाचा वर्षाव असेल, फटाक्याची आतिषबाजी असेल, मोठे मोठे लोक या ठिकाणी हजर होते त्यांच्या स्वागतासाठी.
हो हो हो
प्रत्येकाला फोटोग्राफीसाठी एवढी गर्दी जमली का फोटोग्राफी काढायला वेळ नाही.
हो हो.
कदाचित नातेवाईकसुद्धा विचारले असतील तेवढे जीवलग मित्र म्हणा, कोच म्हणा किंवा त्याचे जे आदर्श पाळणारे लोक असेल, तुम्ही नातेवाईक, आप्तेष्ट, ठाणेदार साहेब, म्हणजे इतरत्र सुद्धा मंडळी त्याच्या स्वागतासाठी सज्ज झाली. त्याबद्दल काय सांगशील, काय आनंद होता तो आजचा?
मला तर ते बघून तर डोळ्यात अश्रूच आले. मी तर 5 मिनटं साईडलाच होऊन गेलो तो बघून. तो इतका खुश झालो मी की बघू नाही शकलो मी की माझ्या मुलाचं एवढं स्वागत होऊन राहिलं. मी कधीच म्हणजे इमॅजिन केलं नव्हतं की माझ्या मुलाचं, मी त्याला बघितलं, जसे जसे लोक आले अचानक डोळ्यात अश्रू आले, अजून त्याला बघूनच आलं, एवढी खुशी निर्माण झाली आहे की असंच माझ्या मुलाने अजून नाव लौकिक करावं आणि खूप मोठा बनावं हीच माझी इच्छा आहे. आणि त्याला कोणत्याच गोष्टीची कमी पडू देणार नाही.
हां,
त्याला वर्ल्ड चॅम्पियन मला बनवायचं आहे, त्याला वर्ल्ड चॅम्पियन मला बनवायचं आहे, त्याला बनवून दाखवीन आणि त्याला आणि तो करणार पण. त्यांनी मला जेव्हापासून त्याला मी सांगतो कोणत्या गोष्टी तो करत जातो. असा एकही मला त्यांनी नाही नाही म्हटलं, काका मैं करतो. इथून जेव्हा मी नागपूरला पाठवलं तेव्हा मला तो काय म्हणून गेला होता, काका मुझे चान्स दो मैं करके दिखाऊंगा. आज त्याने तो म्हटलं आणि त्याने करून दाखवलं आणि चान्स दिला आणि त्याने स्वतः करून दाखवलं, काका मैंने लाया मेडल आपको. मेडल भेटल्यानंतर मला म्हणतो, काका तुम्हाला कसं वाटलं? तेव्हा एवढा प्राऊड फील झालं की काही म्हणजे अश्रू थांबलेच नाही.
अच्छा अच्छा. अरे खरंच उपाशी परिवारासाठी जरी आनंदाची पर्वणी असली तरी ब्रह्मपुरीकरांसाठी ही अभिमानाची बाब आहे. या आरोग्यनगरी, शैक्षणिक आणि क्रीडा नगरीमध्ये आज ब्रह्मपुरी शहराचं अख्ख्या महाराष्ट्रात प्रथम क्रमांक आल्यामुळे नावलौकिक झालं. खरंच प्रणय, शशांक त्यांचे काका आणि त्यांची आई किरण यांनासुद्धा धन्यवाद देतो आणि मी इथंच थांबतो. धन्यवाद.